आम्ही परत एकदा निघालो आहोत कोकणामध्ये भटकंती करायला. ह्या वेळेचं कारणच काही वेगळं आहे, कारण ह्या वेळेस आम्ही श्रीच्या मामांच्या मुलाला आणायला चाललो आहोत. त्यांची फॅमिली तिथे मे महिन्यामध्ये एन्जॉय करायला गेली होती, पण बऱ्याच लवकर त्यांचं आटपल्यामुळे आम्ही दोघं त्यांना घ्यायला चाललो आहोत. तर रात्रीच्या प्रवासामध्ये आम्ही दोन कपलला पिकअप केलेला आहे एका ॲपवरून आणि त्यांनाही त्या लोटे शहरातच आम्ही सोडतो. आम्ही असेच गप्पा मारत मारत सकाळच्या 5:30 वाजता आम्ही सोनगावमध्ये पोचलो आहोत आणि मस्त सकाळी पहाट झालेली आहे. खूप वर्षानंतर मी नेटमध्ये झोपले होते, भरपूर मच्छर होते त्यामुळेच. हे आहे नितीन भाऊंची फॅमिली, त्यांची मोठी मुलगी शरयू आणि तो लहान मुलगा होता. सकाळची एक तास झोप घेतल्यानंतर जेव्हा मी उठून हे सगळं काही पाहिलं तेव्हा खरंच खूप फ्रेश वाटलं.
नक्षू, चू आली.
खरंच कसलं भारी वाटतं ना कोकणातली ही गावं आणि कोकणातली झाडं आणि कोकणातलं हे पावसाळी रूप. आमची सकाळी रेंगाळलेली सकाळ सुरू झाली होती. भाऊंच्या घरी रात्री लाईट गेल्यामुळे ते लोक अंधारातच झोपले होते आणि बाळाला गरम होत असल्यामुळे आम्हीही घरातूनच पंखा आणला होता आणि तो दुरुस्तीचं काम सुरू झाला. चहा घेऊन आम्ही सगळ्यांनी लवकर आवरावरी सुरू केली, सकाळची कामं आटपून घेतली.
त्याची मान पण सरळ करा. पॅरालाइज झालाय त्याला.
आम्ही सकाळीच लवकर कामं आवरायला घेतली होती. त्यात ह्या बाळाला मस्त तिचे आई बाबा आंघोळ घालत होते. त्याला असं गुंडाळायला बघून मला खूप असं गुळजीरवाणं बाळ वाटलं ते, <laughs> म्हणून मी त्याला शूट केलं. आणि या दोघींची जाम मस्ती चालू होती.
मी बोललेच नाही मग घरबरणी जवळ येते.
श्री आणि नितीन भाऊ दोघंही काही कामासाठी चिपळूणला गेले होते. आम्हालाही दोघांनी बजावून गेले होते की लवकर जेवण बनवा आणि तुम्ही आराम करा. पण आम्ही दोघी काही गप्पच बसायला मागत नव्हतो. वहिनी खूप माझ्याशी गप्पा मारत होत्या आणि हे सगळं हळूहळू स्वयंपाक करता करता आम्ही गप्पा गोष्टीही करत होतो आणि सगळी मजाही घेत होतो. मी खूप एक्सायटेड होते, कारण दिवस खरंच छान वाटत होता, खूप मोकळं वाटत होतं आणि आपली सकाळची सुरुवात अशी छान वाटते झालेली. त्यात दक्ष खूप रडायला लागला, म्हणून मी त्याला जवळ घेतलं आणि त्याला नादवत होते. तोही खूप शहाणा होता, शांत बसला थोड्या वेळासाठी. काय माहिती त्याला मच्छर चावत होते की काय.
स्विंग करते बघ.
आणि या दादांनी इथे घरामध्ये मस्त बांबूचा झोका मुलींना बांधून दिला होता. ते नेहमी गावाला असे मध्येच येत असतात.
त्यांना म्हणे मे महिन्याच्या शेवटच्या हप्त्यात आल्यानंतर त्यांना पाऊस बघायला भेटतो, थंड वातावरण होतं म्हणून ते नेहमी लेट येत असतात. आणि ह्या वेळेस तर मजाच झाली होती, कारण मे महिन्यातच सगळीकडे पाऊस सुरू झाला होता.
बस.
काय आणलं?
काडीचं आणलंय भाकरी आणि बोलायचं भाकरी आणि असं काडीचा रस्सा हा? भाजी भाजी काय बोलायचं आपल्याकडे
या आहे श्रीच्या मामी, ह्या आमच्याकडे काहीतरी जेवण घेऊन आल्यात.
बसा आता तुमच्या सुनबाईच्या बाजूला बसा.
मी त्यांना हा पदार्थ विचारला, त्या मला सांगत होत्या.
काढणे असते ती सुकी बघ काढ असते, त्याची भाजी बनवली मी.
हम्म. अच्छा, हा. काढणं.
आणि भाकरी आहे तांदळाची.
हा, thank you, thank you.
हा हा हा.
आज खूप मजा येणार आहे सुकट खायला.
आणि हातात ठेव गं बाय.
हे आहे ती पडवी जिथं आम्ही राहतोय. माझं दुसऱ्यांदा वेळ आहे मी इकडे राहायला आलेले आहे. खूप करमायला होतं, कारण वहिनी वगैरे असतात, मुलं असतात, खूप मस्ती धमाल होते. त्या बाजूचं शूट नाही केलं कारण तिथे बरंच सामान आहे. आणि त्यात सुरू झालेला आहे पाऊस. माझ्यासाठी खूप एक्सायटेड गोष्ट होते, कारण मी पहिल्यांदा मस्त कोकणातला पाऊस जवळून बघणार होते. मला अशी कधी वेळच आली नव्हती की मी असं खूप जवळून पाऊस पाहावा आपल्या घरात राहून. मी नेहमी अशी भटकंती करत असते, कधी मामाच्या गावी, कधी आत्याच्या गावी, कधी मावशीच्या गावी, कधी माझ्या गावी. आणि प्रत्येक ठिकाणाचा पाऊस बघण्याचीच वेगळी मजा असते. मी या मुलींना विचारलं की तुम्ही अशा साड्या का बांधल्या आहेत, तर त्यांचं म्हणणं होतं की बेडकं घरामध्ये येतात म्हणून आम्ही त्या साड्या बांधलेल्या आहेत. प्रत्येक गोष्टीचं कोकणामध्ये कारण असतं, हे विचारल्याशिवाय खरं कळत नसतं. मी हे जे शूट करत आहे ना, हे शूट करण्यापुरतं तर आहे, पण नक्की मी सुद्धा हे आनंद घेत होते. मला हे सगळं बघून इतकं आवडत होतं ना, आणि मस्त तो पावसाचा आवाज येत होता, पाण्याचा आवाज येत होता, ते मध्ये कोंबडे फिरतात आहेत, हिरवीगार झाडं झालेली आहेत. हे श्रीच्या मामाचंच घर आहे. श्रीला मामा भरपूर आहेत, चुलत सख्खे त्यांचे एकच आहे.
ते लोक बाहेर चिपळूणला गेलेत.
श्रीचे हे दुसरे मामा आहेत. ते दुपारी जेवायला घरी आले होते. बऱ्यापैकी सकाळपासून त्यांचं काम चालू होतं, पण पाऊस काय थांबायला मागेना. त्यांना पुन्हा कामाला जायचं होतं.
मी हे सगळं शूट करताना मामीसुद्धा खूप आनंदाने माझ्याकडे बघत होत्या की तुम्ही हे शूट करताय, बघताय, आमचा व्हिडिओ काढताय का, फोटो काढतायत का. त्यांनाही मी त्याच्याबद्दल माहिती देत होते. मला आवडतं हे करायला असं. पण मामांचं काही टेन्शन कमी व्हायना.
अगं कपडे सुकत टाकताय ग.
किती लांब हे अंगण होतं. असे प्रत्येकाचे घरं आहेत आणि प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये मस्तपैकी एक असं छान सजून केलेल्या घरामध्ये राहतं. फायनली हे लोक 4 वाजता सगळे आलेत. आमचं जेवणही फार 3 तासानंतर झालं आणि आम्ही जेवायला बसलो. ताटं भरपूर नसल्यामुळे आम्ही असे प्लेटींमध्येच जेवतोय, जे की बरं आहे आमच्यासाठी, धुवायला अडचण नको आहे.
हा कोणाला?
मस्त मजा आली जेवून आणि त्याचा आनंदही घेतोय.
माझी
वहिनींनी मस्त भाकरी केल्या होत्या, त्या जेवण फार छान करतात, मला खूप आवडते त्यांच्या हातची चव.
इथं ठेवते इथं. हे पण घ्या.
गप्पा मारता मारता आमचं जेवणही आटपलं आणि पाऊसही शांत झालेला. सर्वीकडे शांतता पसरली होती. मी परत तुम्हाला असेच कोकणातले व्लॉग घेऊन येणार आहे, तुम्ही नक्कीच मला बघत राहा. धन्यवाद.